हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे कुशिंग सिंड्रोम. तर कुशिंग सिंड्रोममध्ये कॉर्टिसॉल लेवल खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेली असते, त्यामुळेच कुशिंग सिंड्रोम होतो. तर त्याची लेवल का वाढते? तर यामध्ये होतं काय, ज्या वेळेस पेशंट जास्त प्रमाणामध्ये स्टेरॉइडचा उपयोग करतं, ग्लुकोकॉर्टिकॉइडचा वापर जास्त प्रमाणामध्ये होतो. फॉर एक्झाम्पल, प्रिडनायसोलोन किंवा डेक्झामिथॅझॉन आपण अस्थमामध्ये वापरतो किंवा रुमॅटिक पेशंट जर आपल्याकडे आलेलं असेल तर अशा पेशंटमध्ये डेक्झामिथॅझॉनचं यूज जास्त प्रमाणामध्ये असतो. तर अशा पेशंटमध्ये कॉर्टिसॉल लेवल वाढण्याची खूप दाट शक्यता असते आणि कुशिंग सिंड्रोम होतो. तर आपण हे ओळखायचं कसं, त्याचे सिम्पटम्स काय आहेत, तर आपण स्टेप बाय स्टेप एक एक सिम्पटम पाहूया. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं वेट गेन होतं. कशामुळे मध्ये होतं? ट्रंक्समध्ये वेट गेन होतं आणि हात आणि पाय एकदम छोटे छोटे किंवा थिन असतात. चेहऱ्यावर सुद्धा वेट गेन होतं, त्याला आपण फुल मून असं सुद्धा म्हणू शकतो. फॅटी लम्प्स असतात शोल्डरमध्ये, तुम्ही इमेज पाहू शकता. पर्पल किंवा पिंक कलरचे स्ट्रेच मार्क्स जे असतात स्टमकवर येतात किंवा थाईजवर येतात, हिपवर येतात किंवा ब्रेस्टवर येतात किंवा अंडर आर्म्समध्ये हे स्ट्रेच मार्क खूप जास्त प्रमाणामध्ये येतात. स्किन एवढी पातळ आणि नाजूक झालेली असते, सहज जरी नख जरी लागलं तरी तिथे ब्रुजेस येऊ शकतात किंवा जखमा होऊ शकतात. जखमा झालेल्या असतात त्या पटकन रिपेअर होत नाहीत किंवा भरून येत नाहीत. त्या व्यक्तीला खूप जास्त प्रमाणामध्ये लघवी येते, खूप जास्त प्रमाणामध्ये तहानसुद्धा लागते किंवा भूक खूप लागते. त्या व्यक्तीमध्ये धापा लागण्याचं प्रमाण जास्त असतं. पोट हे पूर्ण असं राऊंड राऊंड झालेलं असतं. तर कुशिंग सिंड्रोम यावरून आपण ओळखू शकतो. शुगर लेवलसुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढून जाते. तर कुशिंग सिंड्रोमला व्यवस्थितपणे आपण कंट्रोल करू शकतो. तर यामध्ये आपण काय काय करू शकतो? तर सगळ्यात महत्त्वाचा रोल एक्सरसाइजचा आहे. तर एक्सरसाइज करून आपण खूप छान व्यवस्थितपणे कुशिंग सिंड्रोम थोडाफार कंट्रोल करू शकतो किंवा बऱ्यापैकी कंट्रोल करू शकतो. तर मी तुम्हाला काही एक्सरसाइज दाखवणार आहे यामध्ये, त्या थ्रू तुम्हाला बऱ्यापैकी खूप छान रिझल्ट येऊ शकतो. तर पहिल्यांदा आपल्याला स्टेप बाय स्टेप आहेत, 7, 8, 9 एक्सरसाइज आहे. तर पहिलं एक्सरसाइज आपल्याला वॉल पुशअप. तर ही इमेज तुम्ही पाहू शकता. कमीत कमी तुम्ही 20, 30, 40, मॅक्झिमम 100पर्यंत हे वॉल पुशअप तुम्ही करू शकता. तर याने बऱ्यापैकी तुम्हाला तुमच्या मसलमध्ये स्ट्रेंथ येऊ शकते.
ही दुसरी एक्सरसाइज तुम्ही पाहिली तर ओपन the gate याला आपण म्हणू शकतो. हे सुद्धा तुम्हाला 20, 30, 10पासून सुरुवात करायची आहे आणि कमीत कमी तुम्ही 100पर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त 100 करू शकता, कमीत कमी 20-30 करू शकता. थर्ड एक्सरसाइज तुम्ही पाहिली तर स्टेप अप. तर हे सुद्धा ठरल्याप्रमाणे तुम्ही बॉडीला वॉर्मअपसुद्धा करू शकता आणि कमीत कमी 20, जास्तीत जास्त 100. ही बॅकवर्ड लंग्स ही एक्सरसाइज केल्याने तुमच्या मसलमध्ये स्ट्रेंथ येऊ शकते किंवा टेंडॉनमध्ये स्ट्रेंथ येऊ शकते. कमीत कमी 20, जास्तीत जास्त 100 करू शकता. जास्त एक्सरसाइज करणंसुद्धा चुकीचं आहे, म्हणजे ऑलरेडीच पेशंट खूप वीक झालेला असतो. चेअर स्क्वॅट हे करू शकता तुम्ही. चेअर स्क्वॅट हे ओव्हरऑल ह्या सगळ्या एक्सरसाइजचा एकच रोल म्हणजे आपल्याला स्ट्रेंथ आणायची आहे आणि जो आपला म्हणजे वेट गेन झालेला आहे ट्रंकमध्ये, हे कमी करायचं आहे. हिल टॅपसुद्धा तुम्ही करू शकता. हिल टॅप केल्यानंतर तुमच्या ज्या शोल्डरवरती लम्प्स आहेत हे कमी होऊ शकतात. तर हिल टॅपसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कमीत कमी 20, जास्तीत जास्त 100. फायर हायड्रंट, ह्या फायर हायड्रंटनी तुम्हाला बऱ्यापैकी म्हणजे जे लोअर ॲबडॉमिनचं फॅट आहे ते कमी होऊन जातं. तर हे तुम्ही करू शकता व्यवस्थितपणे, कमीत कमी 20, जास्तीत जास्त 100. टिप टो हे सुद्धा तुम्ही करू शकता, याने सुद्धा फॅट बर्न व्हायला खूप मदत होते. हे सगळ्या एक्सरसाइज कमीत कमी 20 आणि जास्तीत जास्त 100 तुम्हाला करायचं आहे. या सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला रेग्युलरली करायच्या आहेत, म्हणजे हळूहळू हळू बॉडीमध्ये चेंजेस येऊ शकतात. कूल डाऊन, तर हे कूल डाऊन यामध्ये आपल्याला म्हणजे ज्या मसल स्ट्रेच झालेल्या आहेत त्याला आपल्याला रिलॅक्स करायचं आहे. तर अशा ह्या एक्सरसाइज तुम्ही करू शकता आणि बऱ्यापैकी तुमच्या बॉडीमध्ये चेंजेस येऊ शकतात. आता लास्ट पार्ट आपण पाहिला तर होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर होमिओपॅथीमध्ये आपण फिक्स मेडिसिन नाही आहेत किंवा इंडिकेटेड मेडिसिन नाही आहेत, तर आपण सिम्पटम वाईज पेशंटला सिम्पटम सिमिलॅरिटीवरती ट्रीटमेंट देतो. तर तरीसुद्धा एक दोन दोन तीन मेडिसिन मी तुम्हाला सांगत आहे. तर लायकोपोडियम हे खूप छान मेडिसिन आहे की त्याच्या थ्रू बऱ्यापैकी पेशंटला फरक पडू शकतो. लायकोपोडियम ही क्रॉनिक कंडिशनवरती बऱ्यापैकी रिझल्ट देते. तर लायकोपोडियम तुम्ही 30, 200 पोटन्सीमध्ये वापरू शकता, तर पेशंटला बऱ्यापैकी रिझल्ट येऊन जातो. दुसरं मेडिसिन आपण बघितलं तर फॉस्फरस 30 किंवा 200. तर हे मेडिसिनसुद्धा पेशंटचे जे गॅस्ट्रिक प्रॉब्लेम असतील यामध्ये बऱ्यापैकी हेल्प करतं किंवा ब्रुजेस असतील किंवा इन्फेक्शन असेल तर यामध्ये खूप छान रिझल्ट देतं. फॉस्फरस हे जर त्या व्यक्तीचं शुगर लेवल बऱ्यापैकी वाढलेली असेल आणि त्याचा जर लिव्हरवर परिणाम झालेला असेल तर फॉस्फरस बऱ्यापैकी हेल्प करते. लायकोपोडियमसुद्धा लिव्हरशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर बऱ्यापैकी मदत करतं. थर्ड मेडिसिन आपण पाहिली तर सल्फर. सल्फर ही ज्या व्यक्तीच्या गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे थीन, आपण ऑलरेडी पाहिलेलंच आहे की पाय हे खूप पातळ झालेले असतात आणि वेट जे आहे ते ट्रंक्सवरती खूप झालेलं असतं, वेट गेन. तर यामध्ये सल्फर खूप छान म्हणजे रिझल्ट देते पेशंटला. अंगामध्ये बर्निंग सेन्सेशन होत असेल किंवा आपण ऑइंटमेंटमध्ये सुद्धा किंवा मदर टिंचर जे आहे ते बॉडीला आपण ॲप्लाय करू शकतो. म्हणजे जिथे जिथे स्ट्रेच मार्क्स असतील किंवा त्या पेशंटला इचिंग होत असेल किंवा जी थिननेस झालेली असते, स्किन एकदम पातळ झालेली असते, अशा पेशंटला सल्फर 30 किंवा 200 पोटन्सीमध्ये खूप छान रिझल्ट देऊन टाकते. तर आपण वूंडला किंवा बॉडीवरती जे स्ट्रेच मार्क्स आहेत यालासुद्धा आपण बऱ्यापैकी होमिओपॅथीमधले मदर टिंचर ॲप्लाय करू शकतो. तर खूप चांगलं मदर टिंचर आपण पाहिलं तर कॅलेंडुला मदर टिंचरसुद्धा आपण ॲप्लाय करू शकतो. तर त्या थ्रू त्या जखमा भरून यायला खूप छान मदत होते. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज वेगवेगळ्या आजारांवर पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि होमिओपॅथिकच्या ज्या रेमेडीज आहेत त्या आपण कशा ॲप्लाय करू शकतो आणि वेगवेगळे डिसीज कसे आपण कव्हर करू शकतो, तर याची इन्फॉर्मेशन तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू मिळून जाईल. आणि लास्ट तुम्हाला बेल आयकन दाबायला विसरायचं नाही आहे. Thank you so much.